ताई, काय सांगणार या ठिकाणी?
आमच्या सासूबाई छबाबाई काशीनाथ पाटील, गायत्री नगर, मेरून यांची आज अस्थी याच्यासाठी आलेलो होतो आम्ही कार्यक्रमाला. पण त्या ठिकाणी त्यांच्या डोक्याचा भाग, पायाचा भाग व हाताचा भाग हा गायब झालेला आहे. आम्हाला सोन्याशी काहीच घेणं देणं नाही, पण ते फक्त त्यांनी अस्थी द्यावा ही आमची भावनिक भावना आमची दुखवू नये, हेच आमचं आहे. पुढे आमच्यावर जर हे झालंय ते दुसऱ्याकडे होऊ नये ही आमची विनंती आहे. पण महानगरपालिकेला एकच विनंती, त्यांनी वाल कंपाऊंड, CCTV कॅमेरे आणि एक वॉचमन ठेवावा, म्हणजे पुढे चालून अशी घटना घडणार नाही.
ताई, सोनं तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं होतं, त्याचं काय नाही?
त्यांचं सोनं हे त्यांना त्यांची शेवटची इच्छा होती. त्यांचे जे जुने कानातले त्या मला आम्हाला मोडून त्यांनी नव्या बाळ्या वगैरे करायला लावल्या आणि त्या बाळ्या माझ्या अंगावर जाऊ द्या शेवटपर्यंत, ही इच्छा असल्यामुळे आम्ही काढले नाही ते. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आणि त्यांच्या भावाने टिकली वगैरे आणलेली होती, सोन्याची टिकली, नथ, सोन्याची नथ, सोन्याची टिकली, नथ, गळ्यातले मणी होते 1 तोळ्याचे, बाळ्या होत्या 3 ग्रॅमच्या आणि कुडकं होते आपले कुलडू वगैरे असं. सरला राजेंद्र पाटील.
नाही, दादा, आम्ही आई बरोबरच अर्पण केले होते.
कसं असतं?
आई काय म्हणे?
आम्हाला सोनं नको पाहिजे, सोनं वगैरे काहीच नको आम्हाला.
आई काय म्हणे, मला मी माझ्या बरोबर द्या म्हटलं, ठीक आहे बाई,
आम्हाला फक्त त्याची अस्थी पाहिजे बस, सोन्याचं काहीच गरज नाही आम्हाला.
एवढा आठवणीने बोला.
हा, ते
अस्थी म्हणजे कसं, शेवटी
सोन्याचं आम्हाला लागत नाही, आमच्या अस्थी आहे ना त्याच आम्हाला.
अस्थिचा प्रश्न आहे तो.
कोणीतरी एकदम बोला.
नाही, आता घेऊ ना आपण.
हे योगेश बोल.
नाही, खरी काळंबे फासणारी घटना घडलेली आहे. एकीकडे पाटील कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्याच्यामध्ये खारी सरकारने आले असताना अशी घटना त्यांना डोळ्याला बघायला मिळाली. त्याच्यामुळे त्यांच्या भावना खूप तीव्र नाराजी झालेली आहे आणि सनातन धर्मानुसार आम्हाला आस्ते मिळून मला वाटते त्याचं विसर्जन करतो. आमचं एक आमच्या आत्म्यात शांती मिळते. आमच्या ज्या भावना आहेत या भावनांचा मला वाटतं अनादर झालेला आहे. आज खरं त्यांनी जे सोनं काही थोडंफार असेल, त्यांच्या आईची जी इच्छा होती की बाबा सोनं थोडंसं अंगावरती राहावं आणि मला वाटतं मुलांनी सोन्यांनी ते तसं सोनं राहू दिलं आणि त्या ठेवत असताना अंत्यविधी होत असताना मला वाटतं कोणीतरी कावळ्यांची नजर त्याच्यावरती राहिली आणि ही घटना घडलेली आहे. याच्यात महापालिका प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. इथे ज्या सुविधा आहे त्या सुविधा मला वाटतं कॅमेरे असतील, वॉचमन असेल, याची नोंद करणं खूप गरजेचं आहे आणि 24 तास मला वाटतं अशा घटना घडू नये. कारण महापालिकेत पाहिलं असेल तर जनतेविषयी की आम्हाला रस्त्याची जिवंतपणे सुविधा नाही, पण अंत्यविधीच्या मेल्यानंतर सुद्धा जर सुविधा मिळत नसेल तर जनतेचे आज इथे प्रचंड रोष बघायला मिळाला आणि महापालिकेने याच्यात लक्ष घालणं गरजेचं. अशी परत घटना घडू नये ही काळजी महापालिका प्रशासनाने घेणं गरजेचं आहे.
दोषी कोण वाटतंय महापालिका?
नाही, दोषी तर बघा महापालिकेची जबाबदारी.
त्यांचा जो कर्तव्यातला एक सेवा म्हणून जो आहे की बुवा माणसाचा तुम्ही महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था कर घेत असताना मूलभूत सुविधामधली एक स्मशानभूमीची सुविधा सुद्धा महापालिकेची जबाबदारी, अंत्यविधीसाठी जागा पुरवणं, तिथल्या पाण्याच्या व्यवस्था, तिथली सर्व सुविधा ही महापालिकेची जबाबदारी. पण बऱ्याच काही प्रायव्हेट संस्था मदत करतात, त्याच्यामुळे महापालिकेच्याकडे दुर्लक्ष करते आणि आपली जबाबदारी नाकारते. मला वाटतं ही महापालिकेला जबाबदारी नाकारून चालणार नाही, ही जबाबदारी स्वीकारावी लागेल अशी माझी तर मागणी की याच्यात महापालिका दोषी असली पाहिजे, कारण महापालिकेची जबाबदारी याच्यामध्ये करण्यासाठी आता दुसऱ्यांना कोणी आरोप करणार त्याच्यावरती, कारण स्थानिक स्वराज्यामध्ये जितक्या महापालिकेच्या हद्दीतला भाग असेल त्या सर्व जबाबदारी महापालिकेची असते त्याच्यात.
अरे नाही रे, ते नंतर लागेल दूध टाकलं होतं ना आपण ते. नंतर लागेल दूध ते लोकांना सगळ्यांना.
नंतर नाही लागत. तसं आज आमचं गेलं, उद्या दुसऱ्यांचं कसं होऊन जाईल तो आणि आपण पावती कशासाठी काढतो?
सगळं बरोबर झाडून घेतलं, कापड टाकून सगळं झाडून तेवढा तेवढा भाग झाडलाय ना बरोबर तो. असं काही. हा, मग तेच म्हणतो ना मी.
आणि बरोबर आहे ना, ते फक्त मान आणि पायात डोळे असतात.
आता इथली असती भरून सुपड्यामध्ये तिथं झटकलेली आहे, तिथं सगळ्या डोक्याचाच भाग आहे, दात गीत सगळे.
अरे इला दादा.
अरे आपली असो कोण असो, पण ते ते- ते पूर्ण डोक्याचाच भाग आहे तो तिथं पडलेला जो आहे तो. आणि पुरे एरियात कुठे असते तेवढ्याच फक्त असते ते ताज्या ओल्या ओल्या आहे अजून, पाणी टाकून ओल्या गेलेल्या आहे. इतका डोक्याचा भाग कोणी असते फेकणार नाही एवढ्या दातासहित सगळे ते. आपण उलट असते विसर्जन. आत्ताच केले मला शेवटच्या क्षणाला आई म्हणे मला पाहिजे, मग आम्ही आत्ताच 2 हप्ते आत्ताच केल्या आपल्याकडे.
आमच्या आईचं संध्याकाळी 6 वाजता निधन झालं. आम्ही काल तिचा अंत्यविधी केला. आज तिच्या निधनाला तिसरा दिवस असल्यामुळे सामाजिक परंपरेनुसार तिच्या अस्थी घेण्यासाठी आणि त्या विसर्जित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पण आल्यावर एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण तिच्या अस्थी सुरक्षित नव्हत्या. अस्थी या ठिकाणी चोरीला गेलेल्या होत्या. त्यामध्ये डोक्याचा, पायाचा आणि हाताचा भाग आहे. आम्ही या बाबतीत स्थानिक आमदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील, महानगरपालिका प्रशासन असेल, यांना सर्वांकडे ही तक्रार केलेली असून आम्ही रितसर आमच्या अस्थी मिळावा म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. आपल्या माध्यमातून मी स्थानिक जळगाव शहर महानगरपालिकेला एकच विनंती करेल की माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात, परंतु अत्यंत बेजबाबदारपणे जळगाव शहर महानगरपालिका या जळगावमधील नागरिकांसाठी वागते. आणि म्हणून या निमित्ताने आता यानंतर आमच्या आईसारख्या अस्थी त्या कोणाच्या चोरी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सुरक्षा भिंत, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी सीसी कॅमेरे 24 तासाच्या आत लावावे, जेणेकरून अशा घटना परत घडणार नाही.